श्री स्वामी समर्थ मंडळी, कशा आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. तर तुमच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. म्हणजेच एक्सप्लोरिंग शॉप्स विथ मयुरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी आज आली आहे दादरमध्ये. दादरमध्ये येण्याचं कारण म्हणजे लवकरच मार्गशीर्ष महिना चालू होतोय. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला देवीचं घट मांडण्यासाठी आपल्याला तामण वगैरे लागतो. तर ते देवाचं सामान कुठे मिळतं ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. कुठल्या शॉपमध्ये चांगलं मिळतं हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर व्हिडिओ चालू करण्याआधी या शॉपमध्ये कसं यायचं हे मी तुम्हाला आधी सांगणार आहे, त्यानंतर मी व्हिडिओला चालू करणार आहे. तर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग करूया व्हिडिओला सुरुवात. तर या शॉपमध्ये कसं यायचं हे मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर स्टेशनला उतरल्यानंतर आपल्याला ना वेस्टला यायचं आहे. फळ मार्केटच्या इथून आपल्याला सरळ चालत यायचं आहे आणि कबूतर खाण्यासमोरच दादांचं हे शॉप आहे, शेलार कटलरी सेंटर हे असं दादांच्या शॉपचं नाव आहे. तर हे ना पूर्ण दादांचं असं शॉप आहे. इथे सगळं देवाचं सामान मिळतं. म्हणजे लवकरच मार्गशीर्ष महिना चालू होतोय, तर आपल्याला सगळं कलश वगैरे लागतंच, मोठ्या मोठ्या समया, छोटे दिवे सगळं लागतं. तर या शॉपमध्ये ना सगळं काही मिळून जातं. तर बघू शकता तुम्ही, खूप सारी व्हरायटी आहे. दादा आपल्याला आता एक एक करून वस्तू दाखवत आहेत. त्यांच्याकडे काय स्टार्टिंग रेंज आहे, कोणत्या कोणत्या प्रकारच्या देवाचं सामान त्यांच्या इथे मिळतं. तर एक एक करून आता दादा आपल्याला सगळं सांगणार आहेत काय काय आहे त्यांच्याकडे. हे बघा, तर बघूया आपल्याला दादा आता काय काय दाखवत आहेत.
तर दादांनी फर्स्ट आपल्याला दिवा दाखवलेला आहे. हे बघा, हा जो दिवा आहे ना याची स्टार्टिंग रेंज 30 रुपयापासून आहे. आणि जर तुम्हाला हळदी कुंकवाला जर वाण द्यायचं असेल तर तुम्ही हा दिवा वगैरे देऊ शकता. तर ह्याच्यामध्ये साईज आहे. तर हा ना 0 नंबरचा दिवा आहे. ह्यात अजून 2 दिवे आहेत. हा 0 नंबरचा आहे. तर दादा आपल्याला सगळे एक एक करून सगळे दिवे दाखवत आहेत. तर जास्त जर तुम्हाला दिवे हवे असतील तर दादांना ऑर्डर द्यावी लागेल. जर त्यांच्याकडे असतील तर ते तुम्हाला देतील. जर तुम्हाला अजून दिवे जास्त हवे असतील तर हळदी कुंकवासाठी तेही तुम्हाला दादा दिवे देतील. हे बघा, सगळ्या दिव्यांमध्ये ना साईज आहे, छोटी मोठी, म्हणजे यांच्याकडे ना नंबर असतात त्या दिव्यांवर. 0 नंबरपासून स्टार्टिंग होते दिव्यांची. हे बघा, खूप सुंदर सुंदर दिवे आहेत दादांकडे. हा बघा, हा एक दुसरा पॅटर्न दादांनी दिव्याचा दाखवला. दिव्याचे तर इतके पॅटर्न आहेत ना दादांकडे, खूप दिव्यांचे पॅटर्न आहेत. हा 30 रुपयाचा दिवा, हा 40चा दिवा आहे आणि तो आहे तो 60चा दिवा आहे. म्हणजे छोट्यांपासून ते मोठ्यांपर्यंत या दादांकडे दिवे आहेत. खूप सुंदर सुंदर दिवे आहेत दादांकडे. तर नक्की तुम्ही हे दिवे घेऊन वाण वगैरे द्यायचं असेल तुम्हाला तर तुम्ही वाण वगैरे देऊ शकता. तर हे ना धूप ठेवायचं स्टँड आलेलं आहे नवीन, बघू शकता किती युनिक आहे. हे ना 120 रुपयाचं आहे. आणि हे आपण नेहमी जे आपल्याकडे ते आहे पितळ्याचं. आणि ना प्रत्येक वस्तूला ना क्वालिटी आहे, म्हणजे असं नाही की ही चीप वस्तू आहेत, सगळ्या वस्तूंमध्ये क्वालिटी आहे. खूप सुंदर सुंदर पॅटर्न आहेत त्यांच्याकडे. मी ना प्रत्येक वस्तूची व्हिडिओ घेतलेली आहे आणि खूप सुंदर सुंदर पॅटर्न आहेत. खूप छोट्या छोट्या पण वस्तू आहेत त्यांच्याकडे. हे बघा, आणि हे आपण आरती करतो ना तर ते स्टँड आहे, बघू शकता तुम्ही. असं छोटी मध्ये वाटी आहे आणि 5 अशा छोट्या छोट्या कापूर ठेवण्यासाठी, मध्ये तुम्ही धूपही ठेवू शकता आणि साईडला तुम्ही कापूर ठेवू शकता. आरती करण्याचं स्टँड आहे हे, खूप सुंदर असं हे पण स्टँड आहे. एक मोठं आहे, एक छोटं आहे. हे पण खूप छान आहे. हे बघा, दादांनी पुन्हा दिवे काढले खूप सुंदर असे. ह्यात ना साईज आहेत, छोटी मोठी साईज आहे. आता दादांनी ना तिथे खाली पण खूप सुंदर असे दिवे ठेवलेले आहेत, बघू शकता तुम्ही. सुंदर असे 3 दिवे आहेत, बघू शकता. हे 300 रुपये प्राईज नाही, त्यांचं काहीतरी नंबर असतो तिथे, म्हणजे जेणेकरून त्यांना म्हणजे त्याची प्राईज वगैरे कळावी म्हणून ते असं नंबर टाकतात, कोड असतो त्यांचा. ती प्राईज नाही आहे 300 रुपये. हे बघा, हा पण खूप सुंदर असा दिवा आहे आणि मजबूत आहेत. मी हातात घेतल्यानंतरच लगेच कळतं की हे खूप मजबूत आहेत. हे बघा, छोटे छोटे आसन पण आहेत, खूप सुंदर असे आसन आहेत.
आणि हे हळदी कुंकवाचं आहे, करंडा आहे, बघू शकता तुम्ही. आणि हे पितळ्याचा करंडा आहे, हा मोठा करंडा आहे आणि छोटा पण करंडा आहे, तिथेच छोटा करंडा पण आहे, बघू शकता तुम्ही. तो बघा छोटा करंडा पण आहे. किती छान छान वस्तू आहेत यांच्याकडे, खूप सुंदर वस्तू आहेत. आणि हे बघा आरतीसाठी, म्हणजे हे ना, हे काहीतरी युनिकच वाटलं मला. आरतीसाठी घुंगरू वाजवण्यासाठी आहेत, म्हणजे आरती आपण टाळ वाजवतो ना, त्याच्याऐवजी आपण हे पण घेऊ शकतो, म्हणजे टाळ्या वाजवताना ते आपोआप आपल्या हातून वाजल्या जातील असं आहे. आणि हे बघा आपण देवारात ठेवतो, देवासाठी पाणी ठेवतो ना, ते बघा ते सुंदर तांबा आणि तांब्याचा छोटासा कलश आहे आणि त्याच्यावर असं तांब्याचंच छोटीशी वाटी आहे. पितळ्याचं पण आहे, ते बघा पितळ्याचं पण आहे, तांब्याचं पण आहे. खूप सुंदर असं आणि खूप हेवी आहे हा. आणि हे बघा एक आरती करण्यासाठी अजून एक स्टँड आहे, खूप सुंदर असं स्टँड आहे. हे बघा छान छान वस्तू आहेत सगळ्या. याच्यात पण साईज आहेत, छोटी मोठी साईज, यात पण साईज आहेत. हे बघा त्यांनी दाखवलं, ही 0 नंबर साईज आहे आणि ती 1 नंबर साईज आहे असं मला वाटतंय. यात पण साईज आहेत. म्हणजे वस्तू जितक्या बघाल ना तितक्या कमी आहेत त्यांच्याकडे. हे बघा कासव, प्लेटमध्ये आपण कासव ठेवतो ना देवाऱ्यात, ते पण ह्यांच्याकडे आहे. सुंदर असं, ह्याला पण खूप असं मजबूत काम केलेलं आहे आणि खूप हेवी आहे. बघ दादांनी एक आपल्याला खोलून दाखवलंय. मी प्रत्येक गोष्ट ना हातात घेऊन पाहिली, म्हणजे एकदम हेवी काम आहे असं, खूप सुंदर असं. हे बघा मजबूत काम आहे, एकदम सुंदर काम केलेलं आहे. प्रत्येक गोष्टीत ह्यात पण छोटी मोठी साईज आहे, सगळ्यामध्ये मोठी छोटी साईज मिळून. आणि हा आहे ना छोटा, हा आरतीचा स्टँड आहे, हा पण छोटूसा छोटूसा असा आरतीचा स्टँड आहे. बघा त्याच्यापेक्षा छोटा सुद्धा आहे. किती छान छान वस्तू आहेत ना बघा, त्याच्यापेक्षा एक मोठा स्टँड आहे, म्हणजे हा मोठा असेल साईज. आणि हे बघा केळीचं पान, नैवेद्य वगैरे आपण ठेवतो ना, ते पण किती स्टीलमध्ये सुंदर आहे, बघू शकता तुम्ही. सुंदर सुंदर वस्तू आहेत सगळ्या. आणि इकडे ग्लास आहे, म्हणजे आपण जे नैवेद्यासाठी ग्लास ठेवतो ना देवापुढे, ते पण पितळेचं. आणि हे मजबूत आहे हा, पितळ्याचं आहे, बघू शकता किती सुंदर आहे. आणि ही वाटी आहे नैवेद्यासाठी. असं दादा ना ते कॉम्बो करून पण देतात सगळं आपल्याला. यांच्याकडे ना प्लेट्स वगैरे पण आहेत. हे बघा अजून एक छोटीशी वाटी, प्लेट आहे, छोटी प्लेट आहे. सुंदर सुंदर वस्तू होत्या सगळ्या यांच्याकडे.
आणि इकडे काय आहे, हा दिवा आहे, हा हा उंबरटा दिवा आहे. तुळशीच्या इथे किंवा उंबरट्यात आपण जो दिवा लावतो ना तो दिवा आहे हा. बघू शकता तुम्ही किती सुंदर वाटतोय तो पण. सगळ्या युनिक वस्तू आहेत देवाच्या सामानाच्या. आणि हे बघा, हे मी तुम्हाला ताट बोलत होते की हे नैवेद्याचं ताट ना कॉम्बो ताट करून देतात ते आपल्याला. 2 वाट्या, 1 ग्लास, 1 तर हे सगळं असं आपल्याला कॉम्बो करून पण ते देतात, वेगवेगळं घेऊन असं कॉम्बो करून खूप सुंदर वाटतं. बघू शकता हे त्याच्यापेक्षा ना मोठी प्लेट अजून, त्या आधी जी प्लेट दाखवली त्याच्यापेक्षा ही मोठी प्लेट आहे. बघा, सुंदर सुंदर. आणि हळदी कुंकवाचा करंडा हे पण खूप छान वाटतंय. बघू शकता एका वाटीत आपण हळद आणि दुसऱ्या ह्याच्यात वाटीत कुंकू असं ठेवू शकतो. खूप सुंदर आहे हे पण. आणि हे अगरबत्तीचं स्टँड आहे, बघा किती युनिक आहे. अशी छान वाटी आहे आणि त्यात स्टँड केलेला आहे. आणि ही आधी बघितली ती छोटी साईज होती, आता ना ही मोठी साईज आहे. खूप सुंदर हे पण आहे. खूप छान छान वस्तू आहेत यांच्या शॉपमध्ये. यांच्या शॉपला तुम्ही नक्की भेट द्या. खूप सुंदर सुंदर वस्तू आहेत यांच्या शॉपमध्ये. आणि हा ना कुंकवाचा छोटासा करंडा आहे, बघू शकता त्याच्यावर प्रिंट वगैरे आहे गाईचे. हळदी कुंकवाचाच करंडा आहे, छोटासा आहे पण छान आहे, बघू शकता तुम्ही. आणि या घंट्या आहेत, आपण एक स्टार्टिंगला घंटी पाहिली होती. या सगळ्या छोट्या मोठ्या घंट्या आहेत, यात पण साईज आहे. बघा किती मोठी घंटी आहे. काही काहींना मोठ्या घंट्या लागतात, त्यामध्ये पण साईज आहे, छोटी मोठी अशी सगळ्यामध्ये साईज आहे. हे बघा. आणि हे दिवे दादांनी मगाशी आपल्याला दाखवले. दिव्यांमध्ये बघू शकता किती सेक्शन आहे, पूर्ण दिव्यांनी भरलेलं सेक्शन आहे. हे काचेतले दिवे आहेत, म्हणजे काही जण दिवा चालूच ठेवतात, म्हणजे दिवा बंद होऊन देत नाही, त्यात सारखं तेल घालतात आणि म्हणजे हवेने वगैरे बंद होऊ नये दिवा म्हणून हे झाकण ठेवतात, कवच झाकण म्हणून ठेवतात. बघू शकता हे असं असतं पूर्ण पॅक, म्हणजे जेणेकरून दिवा जाऊ नये, दिवा जाऊ नये म्हणून हे लावतात असं स्टँड. आणि इकडे ना समया पण आहेत, बघू शकता तुम्ही, छोटी समय आहे, यात पण साईज आहे, 1 0 पासून स्टार्ट आहे, 0 1 2 3 4 अशा सगळ्या समयांमध्ये साईज आहेत. खूप सुंदर समय आहे ती आपण. तर समईचा ना दिवा पण करता येतो असं दादा सांगतायत. तर दादा ना आता खोलून दाखवतायत आपल्याला समईचा दिवा कसा करता येईल. ते बघा दादांनी आपल्याला एक दिवा करून किती छान दिवा केलाय बघा ना, म्हणजे खूप सुंदर दिवा आहे.
तर ना सुंदर असे दिवा, लहान दिव्यापासून ते मोठे दिव्यांपर्यंत सगळे प्रकार इथे उपलब्ध आहे. रोजचे पूजेसाठी, सणावारांसाठी किंवा देवासमोर सजावट करण्यासाठी हे दिवे अगदी परफेक्ट आहेत. तुम्ही दिव्यांमध्ये तर व्हरायटी बघू शकता. मी तुम्हाला खूप सारे व्हरायटी दाखवल्या दिव्यांमध्ये. हे बघा, ह्याला ना असं छान डायमंड वगैरे लावलेले आहेत वर. खूप सुंदर सुंदर दिवे आहेत आणि खाली ना देव, सगळे देवांच्या मूर्त्या आहेत. गणपती, महालक्ष्मी, श्री स्वामी समर्थ, पुन्हा पिंड आहे शंकराची आणि साईबाबांची मूर्त, म्हणजे सगळ्या देवी देवतांच्या मूर्ती आहेत इथे. तर दादांनी ना एक सुंदर कलश दाखवलं. तर या कलशची कॉस्ट आहे काहीतरी 900 पर्यंत आहे. पण ह्या कलशाचं ना स्पेसिफिकली नाव आहे, ते नाव ना मी विसरली. म्हणजे या ना पूर्ण 9 देव्या आहेत, त्या देवींवरून या कलशाचं नाव पडले. पण इतकं सुंदर कलश आहे आणि खूप हेवी असं काम केलेलं आहे या कलशवर. म्हणजे हेवी हातात घेतल्यानंतर कळतं की ते किती हेवी आहे. जर तुम्ही याच्या आधी हे कलश कुठं पाहिलं असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा की या कलशाचं नाव काय आहे. हे बघा, साईज लहानपासून ते मोठ्यापासून साईज आहे. काहीतरी 400पासून कलश चालू होतात यांच्याकडे. म्हणजे आपल्याला घट वगैरे मांडायचा असेल मार्गशीर्ष महिन्यात देवीचा, तर हे आपल्याला कलश लागतातच. बघा त्यांच्याकडे साईज छोट्यापासून ते मोठ्यापर्यंत साईज आहेत आणि कलशामध्ये प्रकार बघू शकता तुम्ही किती सारे आहेत. हे बघा, सुंदर असे कलश आहेत त्यांच्याकडे. कलशमध्ये खूप सारे व्हरायटी आहेत त्यांच्याकडे. आता ना ही छोटी त्यांनी कळशी दाखवली आहे, यात पण आपण घट मांडू शकतो, देवीची पूजा करू शकतो. खूप सुंदर सुंदर आहे त्यांच्याकडे वस्तू. आता काय दादा दाखवतायत बघूया आपण. हा पण कलशच दाखवला दादांनी. बघा युनिक, हा पण युनिकच आहे. आणि इथे सगळं कलशांचं सेक्शन आहे, पूर्ण कलश. आणि हा बघा एक सुंदर दिवा, म्हणजे मला युनिक वाटला हा दिवा, पण ते दादा बोलतायत नाही की हे पॅटर्न जुनंच आहे, पण मी पाहिलं नव्हतं हे पॅटर्न. बघा ह्याच्यात ना आत तेल टाकायचं आणि ती वात अशी ठेवायची चालू आणि ते दिवा चालू राहतो. म्हणजे असं मला दादांनी सांगितलं. हा छोटा दिवा आहे आणि तो समोर जो ठेवला आहे तो मोठा दिवा आहे. हे बघा दादा ना मला दाखवतायत करून, हा छोटा दिवा आहे. दादा मला करून दाखवतायत की कसं ते लावायचं, काय करायचं.
सुंदर असे दिवे पण आहेत. आणि हे बघा, एक दादांनी काढले, ह्याला पण नाव आहे पण विसरली मी, ह्याचं पण नाव विसरली. आणि हे बघा, आपण असं डेकोरेशन वगैरे करतो ना ते पात्र, या पात्राचं पण मी नाव विसरली. असं डेकोरेशन, त्याच्यात पाणी ठेवून त्याच्यात फुलांची रांगोळी वगैरे काढतात. आणि ह्याला ना हे जे समोर दिसतंय ना ते देवाच्या आंघोळीला वापरतात असं दादा मला बोलले, पण त्याचं पण मी नाव विसरले. तुम्हाला जर माहिती असेल तर ह्याचं पण नाव मला सांगा कमेंट करून. आणि हे बघा, हे देवाचे आसन, हे ना सागाचे आसन आहेत, म्हणजे भुस्सा आसन नाही आहेत, हे प्युअर सागाचे आसन आहेत. मी 2-3 वेळा दादांना विचारलं की दादा हे आसन कसले आहेत, तर दादा मला बोलले हे प्युअर सागाचे आसन आणि हे भुस्सा आसन म्हणजे साधे आसन आहेत, ते सागाचे प्रॉपर सागाचे आसन होते. आणि हे ना धूप लावतात बघा, ह्याच्यात धुपाचं स्टँड आहे, धूप ह्याच्यात ठेवू शकतो आपण, देवाच्या पुढे वगैरे धूप लावून ठेवू शकतो आपण, कसं ओपनच ठेवतो ना. तर हे नवीन स्टँड आहे. आणि हे अगरबत्ती स्टँड आहे, हे पण खूप सुंदर आहे. अगरबत्ती लावायची आणि साईडला ठेवायची, म्हणजे जो अगरबत्ती लावल्यानंतर आपण अगरबत्ती पण आपण असं ओपनलीच लावतो, तर हे पण अगरबत्तीसाठी खूप सुंदर स्टँड आहे. आणि हा पण एक दिवाच आहे, बघू शकता खूप सुंदर. आणि ह्यात पण असं हेवी काम केलेलं आहे, म्हणजे सगळ्या गोष्टींमध्ये हेवी. आणि ना हे पंचामृत देण्यासाठी दादा मला बोलले, पंचामृतसाठीच आहे, पण ह्याला असं नाव नाही आहे. मी त्यांना विचारलं काय नाव आहे, तर नाव नाही आहे त्याला. आणि हे बघा, त्या आधी आपण छोटा दिवा पाहिला ना, त्यातलाच मोठा दिवा आहे हा पण. हा पण खूप सुंदर दिवा आहे, बघू शकता तुम्ही, खूप मोठा आहे दिवा. खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे यांच्याकडे. यांचं नावासहित ॲड्रेस पूर्ण, नंबर वगैरे सगळं देणार आहे, तुम्ही चेक करू शकता. आणि यांच्या शॉपला नक्की व्हिजिट आहे. बघा अजून एक दिव्याचं दादांनी प्रकार, हा पण युनिक असं कमळ वाटतोय खालून, म्हणजे जी प्लेट आहे ना ती पण कमळची वाटते आणि जो दिवा आहे तो पण कमळचा वाटतोय. हे बघा दादांनी त्यावर असं सुंदर काचेचं वरून कवच टाकलं आहे आणि त्यावरून झाकण. आणि हा एक नंबरचा दिवा आहे मला असं वाटते, कारण एक अंक दिलाय त्यांनी, म्हणजे हा एक नंबरचा दिवा आहे. हे पण खूप सुंदर आहे. हे बघा तामण आहेत छोटे छोटे, बघू शकता छोटे आहेत, खाली मोठे आहेत. हे बघा खाली मोठे आहेत, खूप सारे आहेत. यात पण खूप सारे व्हरायटी. हे बघा छोटे, त्याच्यापेक्षा एक 7 नंबर, त्याच्यापेक्षा 8 नंबर. हे बघा असे उलटे सुलटे झालेत त्यांच्याकडून, पण म्हणजे नंबर वाईज असतं त्यांचं सगळं, त्यांना म्हणजे ते बरोबर कॉस्ट वगैरे सांगता येते. आणि हे बघा इकडे ना ताट आहेत, म्हणजे आपण सगळं असा हळदी कुंकू पूजेची ताटं आहेत ही, तर पूजेला जे आपण वापरतो ना ताट, ती आहेत. बघा प्रत्येक ह्यामध्ये ना डिझाईन आहेत. ते बघा तिकडे हे ताट सगळ्यात मोठं आहे, मला वाटतं 950 दादांनी सांगितलं. हे बघा हे सगळ्यात मोठं ताट आहे, आणि हेवी पण आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये ना काम त्यांचं दिसून येतं. 17 नंबर I think, हा 14 नंबर. आणि दादा मला बोलले 17 नंबरचं याच्यापेक्षा पण मोठं ताट आहे आपल्याकडे, असं दादांनी मला सांगितलं. बघा कॉम्बो करून दिला बघा त्यांनी, छोटासा कलश, हळदी कुंकवाचं करंडा आणि तिकडे 2 वाट्या दिल्यात आणि अगरबत्तीचं स्टँड पण दिलंय. असं दादांनी ना कॉम्बो करून दिलाय. दादा मला ह्याची बोलले काहीतरी 1400 का काहीतरी कॉम्बोची प्राईज येईल. हे सगळं दादा असं कॉम्बो करून पण आपल्याला देतात. पूजेची थाली आहे ही, म्हणजे आपण पूजा वगैरे करायची असेल तर आपल्याला सगळं एकाच ताटात आपण ठेवू शकतो. तर तुम्ही पाहिलंच यांच्या शॉपमध्ये किती सुंदर सुंदर कलेक्शन आहे. तर यांच्या शॉपला नक्की व्हिजिट द्या आणि खूप सुंदर सुंदर कलेक्शन आले मार्गशीर्ष महिन्यामध्ये. आणि जर तुम्हाला माझ्या व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओत सांगते की मला कमेंट करा, माझी काही चूक असेल ते पण मला कमेंटद्वारे कळवा. तर अशाच माझ्या व्हिडिओंना खूप सारं प्रेम देत जा. तुम्ही देतायच माझ्या व्हिडिओंना प्रेम, अजून असं पुढे जाऊन पण प्रेम ठेवा माझ्यावर. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत.